नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, अंबा माता की जय. नवरात्र उत्सव सुरू आहे आणि नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीचा कुळाचार करत असतो, कुळधर्म करत असतो, देवीच्या अनेक सेवा आपण करत असतो, आपल्या कुलदेवीच्या अनेक उपासना आपण करत असतो. आता कुळाचार म्हणजे काय, कुळधर्म म्हणजे काय आणि तो कोणी करावा, कधी करावा, कसा करावा? तर कुळाचार म्हणजे आपल्या कुळाच्या देवतेची केलेली उपासना, सेवा म्हणजेच कुळाचार होय किंवा आपल्या कुलदेवीची, कुलदेवतेची, कुलदेवांची केलेली सेवा, उपासना म्हणजे कुळाचार असतो. आपल्याला प्रत्येकाला आपले कुलदैवत माहीतच असते. प्रत्येकाला एक कुलदेवी आणि एक कुलदैवत असते. कुलदेवांमध्ये खंडेराव महाराज आणि ज्योतिबा हे बऱ्याच जणांचे कुलदेव आहे आणि कुलदेवींमध्ये श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी म्हणजेच माहूरगडची रेणुका माता, कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी आणि वणीची सप्तशृंगी माता या कुलदेवी असतात. यांची आपल्याकडून सेवा घडणे महत्त्वाचे असते. या प्रत्येकांची सेवा करण्यासाठी एक उत्सव असतात. खंडेराव महाराजांचा देखील नवरात्र उत्सव असतो आणि देवींचा देखील शारदीय नवरात्र उत्सव असतो. या नवरात्र उत्सवामध्ये त्यांची प्रत्येकाची त्या त्यावेळेस सेवा केली जाते. शारदीय नवरात्र उत्सवामध्ये कुलदेवीची सेवा केली जाते आणि तिचा कुळाचार केला जातो. आपल्याला आपली कुलदेवी माहीत असते आणि त्यानुसार आपण तिचा कुळाचार करत असतो. आपल्याकडे कुळाचार करण्याच्या अनेक पद्धती आहे. प्रत्येकाच्या घरानुसार त्या पद्धती बदलतात. देवीचा कुळाचार करणे, कुळधर्म करणे म्हणजेच देवीची सेवा करणे आणि वर्षातून एकदा तरी या देवांच्या मूळपीठावर जाऊन त्यांचा आशीर्वाद घेणे म्हणजेच कुळाचार करणे आहे. आता प्रत्येकाच्या कुळाचाराच्या पद्धती वेगळ्या असतात. प्रत्येक घरानुसार कुळाचाराच्या पद्धती या बदलत असतात. नवरात्रामध्ये देवीचा कुळाचार करण्याच्या आणि देवीची सेवा करण्याच्या अनेक पद्धती आहेत. नवरात्रामध्ये देवीचा कुळाचार करण्यासाठी देवीच्या अनेक सेवा केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने सर्वात महत्त्वाची सेवा आणि कुळाचार म्हणजे घटस्थापना करणे. नवरात्रामध्ये देवीचा कुळाचार करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट केली जाते ती म्हणजे घटस्थापना. घटस्थापना ही देवीच्या कुळाचारामधील सर्वात महत्त्वाची पद्धती आहे आणि घर बदलले की घटस्थापनेच्या पद्धतीमध्ये देखील बदल होतो. घटस्थापना ही आपल्याकडे पूर्वीपासून चालत आलेली असते आणि आपल्या पूर्वजांनी ती केली आहे, त्यामुळे आपण देखील ती करत असतो. ज्यांच्याकडे देवीचा टाक आहे ते सर्वजण घटस्थापना करत असतात आणि घटस्थापना ही कुळाचारातील सर्वात महत्त्वाची विधी आहे. त्यानंतर कुळाचारात पुढच्या पद्धती येतात, ज्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे, कुंकुमार्चन करणे, देवीची ओटी भरणे, कन्यापूजन करणे, देवीला नैवेद्य अर्पण करणे, देवीला विविध माळा अर्पण करणे, अखंड दिवा लावणे, विजयादशमीच्या दिवशी तळी भरणे असे कुळाचाराचे वेगवेगळे प्रकार आहे आणि वेगवेगळ्या सेवा आहे. बऱ्याच ठिकाणी कुळाचारामध्ये दुर्गा सप्तशती, देवी महात्म्य या ग्रंथांचे पाठ केले जातात. देवीला दररोज कुंकुमार्चन केले जाते. देवीचा अखंड दिवा लावला जातो आणि भजन, आरती यामध्ये देखील कुळानुसार बदल असतो. आपल्या पूर्वजांकडून आपल्याकडे ज्या पद्धती चालत आलेल्या आहे त्यानुसार आपण देवीचा कुळाचार करत असतो आणि हा कुळाचार आपल्याला देवीचा आपल्यावर आशीर्वाद असावा म्हणून करायचा असतो. कुळाचारामध्ये पुढची महत्त्वाची पद्धत आहे ती म्हणजे देवीची ओटी भरणे. देवीची ओटी भरण्यात देखील पद्धती वेगवेगळ्या आहे आणि प्रत्येकाच्या कुळाचारानुसार प्रत्येकजण वेगवेगळ्या दिवशी देवीची ओटी भरत असते. देवीचे उपवास करणे हा देखील खूप मोठा कुळाचार आहे. तुमच्या घरामध्ये तुमचे सासू सासरे हे देवीचे नवरात्रामध्ये उपवास करत असतील तर त्यांच्यानंतर तुम्हाला ते करावे लागतात. अशा प्रकारे देवीचे उपवास हे देखील आपल्याकडे कुळानुसार चालत येत असतात. उपवास करण्याच्या पद्धतींमध्ये देखील कुळानुसार बदल होत असतो आणि उपवासाच्या पद्धतींमध्ये देखील बदल होतो. बऱ्याचदा काय होते की आपल्याला कुळाचार करणे माहीत नसते आणि त्यामध्ये खंड पडतो, तेव्हा आपल्याला देवीच्या मूळ पीठावर जाऊन त्या कुळाचाराची पुनर्सुरुवात करावी लागते किंवा घटस्थापनेमध्ये खंड पडतो तेव्हा आपल्याला देवीच्या मूळ पीठावर जाऊन क्षमायाचना करून देवीच्या घटस्थापनेसाठी पुनर्सुरुवात करावी लागते किंवा कुळाचारासाठी पुनर्सुरुवात करावी लागते. बरेच जण देवांचा कुलाचार करण्यासाठी वर्षातून एकदा तरी देवांच्या मूळ पीठावर जातात आणि तेथे जाऊन देवांचा कुळाचार करतात. आता हा कुळाचार कोणी करावा, तर कुळाचार हा घरातील स्त्री पुरुष कोणीही करू शकते. घरातील जे कर्ते स्त्री पुरुष आहे त्यांनी हा कुळाचार करायचा असतो. जर त्यांना नाही जमले तर घरातील इतर व्यक्तींनी कुळाचार करायचा असतो. कुळाचार हा आपण कधीही करू शकतो. नवरात्रामध्ये कुळाचाराच्या जास्तीत जास्त सेवा केल्या जातात आणि त्यानंतर वर्षभर देखील आपण देवीचा कुळाचार करू शकतो. नवरात्रामध्ये नवमीला किंवा दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी कुळाचारामध्ये पुरणाचे दिवे करून त्या दिव्यांनी देवीला घटाला ओवाळले जाते. आता ही पद्धत सगळीकडेच नसेल, परंतु बऱ्याच ठिकाणी ही कुळाचाराची पद्धत आहे आणि दसऱ्याच्या दिवशी स्वयंपाकामध्ये देखील पुरणाचा स्वयंपाक केला जातो आणि देवीला पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर घट हलवला जातो. घट हलवण्याची देखील कुळानुसार वेगवेगळी पद्धती आहे. कोणी सप्तमीला तर कोणी नवमीला तर कोणी अष्टमीला तर कोणी दसऱ्याच्या दिवशी घट हलवतात. आणि देवीला घटाला कडकणीची माळ अर्पण करण्यासाठी देखील कुळानुसार वेगवेगळी पद्धत आहे. कुठे सप्तमीला तर कुठे अष्टमीला तर कुठे नवमीला तर काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी देवीला घटाला कडकणीची माळ अर्पण केली जाते. कुळानुसार कडकणी खाऊन उपवास सोडला जातो. अशा प्रकारे कुळाचाराच्या पद्धती ह्या कुळानुसार बदलत असतात. कुळाचारामध्ये देवीची ओटी भरणे, देवीला कुंकुमार्चन करणे, घटस्थापना करणे, कुमारिकांना जेवण देणे, कन्यापूजन करणे, पुरणाच्या दिवांनी घटाला ओवाळणे, दुर्गा सप्तशती, दुर्गा महात्म्य, देवी महात्म्य यांचे पाठ करणे, नैवेद्य आणि माळा देवीला अर्पण करताना त्या पद्धतींमध्ये देखील बदल असतो. अशा सर्व प्रकारच्या सेवा कुळाचारामध्ये केल्या जातात. या नवरात्रामध्ये तुम्हीही तुमच्या कुळानुसार कुळाचारानुसार या सेवा कराव्या. जर तुम्हाला कुळाचार आणि सेवा यांच्याबद्दल माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या भावकीमध्ये किंवा जे कोणी तुमच्या नातेवाईकांमध्ये असेल त्यांना विचारून तशा सेवा करू शकता. जर तुम्हाला नाही माहिती मिळाली तर तुम्ही यात सांगितले आहे त्या जरी सेवा केल्या तरीही देवी आपल्याला प्रसन्नच होणार आहे. अशा प्रकारे कुळाचार काय आहे, तो कोणी आणि कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्हाला video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.